त्याच्यामध्ये असंय आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण सगळ्या स्वयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा रोटीपिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या सोयऱ्यांची काढायची गरज नाही नातलागायला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलं सगळे सोयऱ्या त्याला फरक करतो दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडली त्याच्या नातलागायला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा तुलता आजा पुतण्या तुलत्या पुतण्याचं लग्न होतं का

बायकोच्या कंपळाचं जर कुंक घुसलं ना कोणी मदतीला नाही आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळ्या हाल हाल होते लोकांची मन आहे लाख मेली तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी कुठे मन केली ती कोटी ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालत मी मरायला तयारी बलिदान द्यायला तयारी तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका टक्क्यावर हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याचा आत मी आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायम आयुष्यातून संपायला लागला कायम संपल्यापेक्षा एक वर्ष वाया जरी जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझी तुम्हाला हात कळपनी दिली होती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला धोरण हात पाटील ठेवायची छगन भिजबळा दगली घडून आणायच्या त्यांनी ते लोकं पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं किंवा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत मानलं नाही तर त्याला मात्र छगन भजबळा तो ओबीसीचा मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोरगरिबां गोष्टी शेश करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती पोलीस सात सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंद आमचं हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचं असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल त्र्याऐंशी क्रमांकालासुद्धा तुम्ही वाचून बघा कुणबी तिथे जशी पोट पोटजाती घातल्यात मधी पोटजात उपजात म्हणू कसे मराठ्यांचीही जाईल आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले की सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं आहे कारण हे राजकारणी लोक आमचेसुद्धा आणि तुमचे सुद्धा आमचे काय लय नाही आमचे आमचेसुद्धा सगळे काढी लावायचे ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका जनतेचा बुलंद आवाज जनहितवादी न्यूज